विपश्यना केंद्राचे संस्कारक्षम पिढी तयार करावी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती, 21वे शतक भारताचे आहे, त्यामुळे जगाला दिशा देऊ शकणारे युवक घडविणे आवश्यक आहे. 2047 मधील विकसित भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संस्कारक्षम पिढी तयार करणे आवश्यक आहे. विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या कामाला गती मिळणार आहे. त्यासाठी विपश्यना केंद्राने संस्कारक्षम पिढी तयार करावी असे आवाहन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळातर्फे उभारण्यात येणाऱ्या कोंडेश्वर रोड येथील बोधिभूमी संस्कार केंद्राचा आज पायाभरणी सोहळा पार पडला. यावेळी आमदार रवी राणा, केवलराम काळे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, कमलाताई गवई, कीर्ती गवई, रविराज देशमुख, गुणवंत देवपारे, सिद्धार्थ वानखेडे, अभयंकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कोंडेश्वर येथील केंद्र उच्च दर्जाचे व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील. यासाठी विपश्यना केंद्रासह गौतम बुद्धांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, वसतिगृह, वाचनालय करण्यात यावा यावर भर देण्यात येणार आहे. केंद्राचा विकास करताना आराखडा तयार करावा. केंद्राच्या संस्थेने आवश्यक असणाऱ्या बाबींचा या आराखड्यात समावेश करावा. यासोबतच इरविन चौकातील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात आवश्यक येतील. यासाठी असणाऱ्या निधीची अंदाजपत्रकात तरतूद करण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आमदार रवी राणा यांनी मार्गदर्शन केले. सुरुवातीला उपस्थितांनी तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचे पूजन केले. त्यानंतर पालकमंत्री बावनकुळे यांनी कुदळ मारून विपश्यना केंद्राच्या कोनशिलेचे अनावरण केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष कलावती भटकर, कोषाध्यक्ष अन्नपूर्णा दामले, सचिव अश्विनी भटकर, वेदब्री मेश्राम, जिल्ह्यातील पत्रकार बंधू, उपासक उपासिका आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील यश मिळवलेल्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.